आज श्री संत लहानुजी महाराज प्रासादिक संत अच्युत महाराज यांची तेरावी पुण्यतिथी इथे मोठ्या उत्सवात साजरी केल्या जात आहे. ब्रह्मलीन श्री संत अच्युत महाराज यांचा आजचा तेरावा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्सवात इथे संपन्न होत आहे. तर आज आपल्यासोबत आहेत महाराजांचे शिष्य सचिनदेव महाराज. महाराज, आपण आज या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्त श्री संत अच्युत महाराजांच्या जीवनचरित्रावर थोडा प्रकाश टाकावा.
सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री संत अच्युत महाराज की जय. विदर्भ भूमी ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि याच संतांच्या श्रेष्ठ मालिकेमध्ये गोवल्या जाणारा अमृत पुष्प माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं राहिलेलं अपूर्ण कार्य पूर्ण करण्याकरता आणि ज्या महात्म्याने एकशे दहा संस्कृतातले धर्मग्रंथ मराठीत आणून महाराष्ट्राची आधुनिक व्यासमुनी म्हणून ज्यांना संबोधतात अशा नाथ पंथ का पुरा बाना और एक पलक में ब्रह्म पहचाना, अनाथांना सनाथ करणारे, निराधाराला सत्कृपेचा आधार देणारे वंदनीय संत श्रेष्ठ मायबाई महाराज, त्यांचे परमशिष्य आडकोजी महाराज, आडकोजी महाराजांचे परमशिष्य राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आम्ही राष्ट्रसंतांना तर बघितलं नाही, परंतु राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सामाजिक आणि आध्यात्मिक कार्याचं अमृत फळ नवे नवे तर राष्ट्रसंतांचं साहित्य आणि वैराग्यमूर्ती गाडगे महाराजांचं सामाजिक कार्य यांचा दोहोंचा संगम मिळून या विदर्भाच्या मातीला कोणी संत रत्न लाभलं असेल तर त्या संत रत्नाचं नाव श्री संत अच्युत महाराज आहे, हे लक्षात घ्या.
बरोबर.
ज्यांचं नावच अच्युत आहे, अ म्हणजे नाही, जे आपल्या ध्येयापासून, जे आपल्या सत ज्ञानापासून, जे आपल्या योगापासून, जे आपल्या सामाजिक कार्यापासून, जे आपल्या आध्यात्मिक कार्यापासून कधी पदच्युतच झाले नाहीत, त्यांचं नाव श्री संत अच्युत महाराज. आज आपण संत लहानोजी महाराजांच्या मार्फत लहानुजी स्वानुभव या चॅनल मार्फत आमच्यापर्यंत येऊन पोहोचला, त्याचा आम्हाला मनापासून आनंद आहे. संत लहानोजी महाराज आणि संत अच्युत महाराज यांचा फार जवळचा संबंध होता.
हो.
संत अच्युत महाराज यांचे सद्गुरू राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जरी असले तरी दिव्यम ददामी ते चक्षु पश्यमे योगमैश्वरम या भगवद्गीतेच्या तत्वानुसार दिव्य रूपाचं दर्शन अच्युत महाराजांना घडवून देणारा पहिल्या नंबरचा महात्मा, त्याचं नाव श्री संत लहानुजी महाराज आहे. ज्या वेळेला धर्मग्रंथ लिखाण हे संस्कृतातले धर्मग्रंथ मराठीत आणायचे हा विचार राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या डोळ्यासमोर आला, त्यावेळेला मोठे मोठे कामं लहानोजी महाराज सँक्शन करून देत असत. अच्युत महाराजांना घेऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लहानोजी महाराजांकडे गेलेत आणि लहानोजी महाराजांना विनंती करतात, म्हणे महाराज हा आपला मुलगा आहे, माझा भक्त आहे आणि याच्या हातून काहीतरी आध्यात्मिक लिखाण व्हावं, संस्कृतातलं ज्ञान हे जनसामान्यांपर्यंत मराठीत यावं, प्राकृतात यावं अशी इच्छा आहे आणि त्या माध्यमातून यांना आशीर्वाद द्या. लहानोजी महाराजांनी काडी घेतली आणि फक्त त्या ठिकाणी अच्युत महाराजांच्या डोक्यावर धरली. लहानोजी महाराजांनी जशी महाराजांच्या डोक्यावर काडी धरली आणि दोन मिनिट काहीतरी त्यांनी मंत्र म्हटलं आणि ती काडी काढून घेतली. अच्युत महाराजांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. लहानोजी महाराजांनी ठेवला वरद हस्त, लहानोजी महाराजांनी ठेवला वरद हस्त आणि लिहत जायबे म्हणे मस्त. त्या माध्यमातून एकशे दहा संस्कृतातले धर्मग्रंथ संत लहानोजी महाराजांच्या कृपादृष्टीच्या माध्यमातून संत अच्युत महाराजांनी तुम्हा आम्हाला मराठीत आणून सत्यज्ञानाचा एक महाप्रसाद तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. संत अच्युत महाराज हे आध्यात्मिक संत नाही, संत अच्युत महाराज हे फक्त साहित्यिक संत नाही. योगी रामदेव बाबा सुद्धा अच्युत महाराजांना ज्या वेळेला भेटायला येतात, ज्या वेळेला हरिद्वार हरिद्वारवरून तपोवनला आलेत, अच्युत महाराजांचं नाव ऐकून की बहुत बडा योगी महात्मा है, बहुत बडा संत है, तो आते बराबर योगी रामदेव बाबा जी ने Achyut Maharaj जी से सवाल किया कि बोले महाराज जी मैंने आपके बारे में बहुत सुना है, अच्युत महाराज अच्युत महाराज करके, मुझे एक बात का उत्तर दो कि आदमी का योगाभ्यास कब पूर्णता को जाता है. असा सवाल त्या ठिकाणी योगी रामदेव बाबांनी केला आणि त्यांचे दोन बॉडीगार्ड घेऊन माणसं गन घेऊन त्या ठिकाणी स्टेन गन घेऊन त्यांच्या मागे उभे होते. आणि रामदेव बाबा एकाच असे जसे आता आम्ही एकाच कॉटवर बसलेलो आहोत तसे त्या ठिकाणी रामदेव बाबांनी उत्तर प्रश्न केला अच्युत महाराजांना की आदमी का योगाभ्यास कब पूर्णता को जाता है. अच्युत महाराज कोणाच्या बापाला भीत नव्हते. अच्युत महाराजांनी लगेच उत्तर दिलं, बोले रामदेव बाबा आदमी का योगाभ्यास तब तलक पूर्णता को नहीं जा सकता जब तलक बोले वह अपनी आत्म सुरक्षा दूसरे के बलबूते पर करता है. जब बोले वह अपनी आत्म सुरक्षा खुद के बलबूते पर करेगा तब वो सच्चा योगी है, नहीं तो मैं उसको रोगी भोगी मानता हूं. रोक ठोक बोलणारा महात्मा, त्याचं नाव संत अच्युत महाराज होतं. लगेच रामदेव बाबांनी त्याचे दोन्ही बॉडीगार्ड त्या खोलीच्या बाहेर काढले. यहाँ के मुझे कोई मार रहा क्या बोले, मैं संत के दर्शन के लिए आता हूं बोलते. अरे आज स्टेन गन लेके एकदम पोजीशन में खड़े हो यहाँ पर, चलो गेट आउट फ्रॉम here. ते गेल्यानंतर अच्युत महाराजांनी त्यांना उत्तर दिलं की रामदेव बाबा आदमी का योगाभ्यास तब तभी पूर्णता को जाएगा, एक जगह पर बैठकर हजार किलोमीटर की दूरी पर क्या चालू है ये आदमी को जगह पर बैठकर दिखना चाहिए. उसको बोलते बोले योगाभ्यास की पूर्णता, उसको बोलते बोले आत्मज्ञान, आत्म सामर्थ्य, आत्म चैतन्य, आत्मस्फूर्ति.
हे वाक्य ऐकल्याबरोबर एवढ्या मोठ्या योगी रामदेव बाबांनी अच्युत महाराजांना साष्टांग दंडवत घातला आणि अच्युत महाराजांचे हात हातात पकडले आणि अच्युत महाराजांना म्हणतात, महाराज जी आपका आशीर्वाद देव, महाराज जी आपका करण देव. त्यावेळेला अच्युत महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला, रामदेव बाबा, राष्ट्र के हित में, जनता के हित में आप जो भी कुछ अच्छा कार्य करोगे, जो शुभ कार्य करोगे, उस शुभ कार्य के लिए मेरा सदैव आशीर्वाद आपके साथ है. असा आशीर्वाद अच्युत महाराजांनी योगी रामदेव बाबांना दिला. म्हणून अच्युत महाराज हे योगी महापुरुष होते, एक साहित्यिक संत होते. आणि आज तुम्हा आम्हाला साधुगिरीच्या नावाखाली बंधुगिरी करणारे अनेक लोक दिसतील, परंतु तपस्वी नाहीत, ज्ञानी आहेत, प्रासादिक आहेत. परंतु त्या ठिकाणी वंदनीय मायबाई परमहंस आडकोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, समर्थ लहानूजी महाराज यांच्या तपस्वी संतांच्या मालिकेमध्ये गोल्या जाणारं शेवटचं तपस्वी पुष्प, त्याचं नाव श्री संत अच्युत महाराज आहे. म्हणून हे एक त्या ठिकाणी तपस्वी महात्मा होते, साहित्यिक संत होते, योगी महापुरुष होते. याच्या व्यतिरिक्त संत अच्युत महाराजांनी आज फार मोठी देणगी सामाजिक कार्याच्या माध्यमातून तुम्हा आम्हा महाराष्ट्राला दिलेली आहे. ते म्हणजे श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल, की ज्या हार्ट हॉस्पिटलच्या माध्यमातून आज सदुसष्ट हजार पाचशे हृदय शस्त्रक्रिया परवापर्यंत अगदी अच्युत महाराजांच्या कृपा आशीर्वादाने पार पडलेल्या आहेत. मला जर कोणी विचारलं की का अच्युत महाराजांची माहिती देत असताना अच्युत महाराजांच्या दरबाराचं वर्णन करा, तर मी एकच सांगेल, चिंता लेकर जाओ और निश्चिंत होकर वापस आओ, ऐसा एकमेव दरबार यानी श्री संत अच्युत महाराज जी का दरबार है. और जिस तरह से अच्युत महाराज जी ने आज सदुसष्ट हजार पाचशे हृदय शस्त्रक्रिया वो हृदय के हॉस्पिटल में पूरी हुई है. आज एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलला महाराष्ट्रात जितके प्रोसिजर होत नाही, महाराष्ट्रात जितके ऑपरेशन होत नाही, तितके पंचेचाळीस ऑपरेशन एका दिवसाला अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलला होतात, की जे मुंबईलाही होत नाहीत. हे लक्षात घ्या. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की बाकीच्या हॉस्पिटलला फक्त दवा आहे, लेकिन जहां पर दवा भी है और अच्युत महाराज जी की दुआ भी है, ऐसा एकमेव हार्ट हॉस्पिटल, उसे श्री संत अच्युत महाराज जी का हार्ट हॉस्पिटल कहते हैं. अच्युत महाराज जी की जो आरती होती है प्रवचन की, उसमें आने वाला जो अनुदान होता है, तपोवन के कुष्ठ रोगी आपको मालूम है, वो कुष्ठ रोगियों के लिए सहयोग दान के रूप में अच्युत महाराज जी के आरती का भी निधि वहां पर जाता है, जो दादी साहेब पटवर्धन से चालू है. अच्युत महाराजांच्या आरतीतला पैसा तिथल्या कुष्ठरोग्यांना जातो. म्हणून अच्युत महाराजांचं मला जर कोणी विचारलं की जीवन काय आहे, कुष्ठरोग्यांची सेवा आणि हृदयरोग्यांची सेवा यांचा दुग्ध शर्करा योग, त्याचं नाव संत अच्युत महाराज आहे. आज त्यांची तेरावी पुण्यतिथी, आज तेरा तारीख आणि तेरावी पुण्यतिथी, सब कुछ तेरा ही तेरा है. संत श्रेष्ठ आमचे वात्सल्य मूर्ती, प्रेममूर्ती संत सयाजी महाराज बोलून गेले की जिसने इस जगत में तेरा तेरा किया उसके जीवित की नैया पार होची हो जाती है, और जिसने इस जगत में मेरा मेरा किया उसके जीवित का टिनपटे बजने वाला है. असे दिव्य महात्मे आज संत अच्युत महाराजांच्या पुण्यतिथीला आज उपस्थित राहतात आणि आशीर्वादाच्या रूपाने आम्हाला तर वाटते की संत सयाजी महाराजांमध्येच आम्ही संत अच्युत महाराजांचं दिव्य रूपाचं दर्शन करतो. कोणताही कार्यक्रम संतांच्या उपस्थिती वाचून पूर्णतेला जात नाही, म्हणून ज्यांच्या मुखातून त्या ठिकाणी शब्द निघाल्याबरोबर तो सत्य झाल्या वाचून राहत नाही, असे संत श्रेष्ठ गुणवंत महाराजांचे परमशिष्य संत श्रेष्ठ सद्गुरू रोहित महाराज आज ज्यांचा आश्रम पुसद्याला त्या ठिकाणी संपन्न होतो आहे, असे रोहित महाराज सुद्धा आज या कार्यक्रमाला उपस्थित. कौंडण्यपूर पीठाधीश राजराजेश्वर माऊली सरकार सुद्धा ते सुद्धा आज येऊन गेले. आणि आज फार मोठा संकल्प आज अच्युत महाराज संस्थांमध्ये तो झाला की जवळजवळ त्या ठिकाणी बत्तीस खोल्यांचं श्री संत अच्युत महाराज भक्त निवास या ठिकाणी संपन्न होत असताना पाच संतांनी आज या ठिकाणी कुदळ मारून त्या भक्त निवासाचं सुद्धा भूमिपूजन केलेलं आहे, हे सांगताना त्या ठिकाणी मला आनंद होतोय.
भूमिपूजन झाले.
तर असा हा तेराव्या पुण्यतिथी महोत्सव. साधू संत कधी जात नसतात, ते आत्मरूपाने तुम्हा आम्हाला सदैव त्या ठिकाणी प्रेरणा देत राहतील, अशी शुभकामना आजच्या प्रसंगी व्यक्त करून हे श्रद्धांजलीचे दोन शब्द संत अच्युत महाराजांच्या चरणी समर्पित करून शब्दांना विराम. श्री संत अच्युत महाराज की, श्री संत सयाजी महाराज, श्री संत रोहित महाराज की, भारत माता की.
महाराज की जय. श्री संत महाराज की जय. श्री संत रोहित श्री संत लहानुजी महाराज की जय. सब संतन की जय.